नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता रात्र झाले आणि आम्ही चाललो आहे कार्यक्रम बघायला. कोकणचा साज संगमेश्र्वरी बाज आपल्या सचिनदाचा कार्यक्रम आहे इथं जवळचा, आपल्या शेजारचा सचिनदा काले याचा कार्यक्रम आहे. तर आम्ही चाललो आहे बघायला चाप्यामध्ये. तर पोरं वगैरे येत आहेत, तर जाऊया थेट कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर आता पेट्रोल पंपात आलेलं आहे, इकडं पेट्रोल वगैरे भरलेलं आहे. आता चाललो आहे सचिनदाचा कार्यक्रम बघायला. सोबत आदेश खापरे आणि मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलचे मालक. तर जाऊया आता थेट सचिनदाचा कार्यक्रम बघायला. मंदिराचा गाभारा बघू शकता कशा पद्धतीने सजवलेला आहे. हे बघा, नवीन मूर्ती आहे.
काय बोलताय काय?
मुंबईत कसा विषय आहे? संगीताचा विषय मुंबईत जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत आहे.
मग आणि आमच्याकडे टावरच नाही आहे.
मला माहिती देईल असा कोण माणूस आहे का इथे गावात?
जबरी आहे.
आणि ह्याला आता शब्द पण काय असा जळजळसा आहे, जळजळसा आहे शब्द. काय मला काय करायचं आहे?
डॉक्युमेंटरी.
तुला जमताय काय?
नाही नाही, आपल्याला नाही बाबा, तसलं काय नाही.
ए बा, मला पण काय जमणार नाही.
मला म्हणजे समजत नाही रे, चिमाटसारखा शब्द वाटतो असा.
नाही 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 पिटावतं मला ना शब्द आहे तुला.
डॉक्युमेंट माझं असं वरच येत आहे.
नाही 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 जमणार नाही.
डॉक्युमेंटरी.
तू एक काम कर.
ए बाबा, ए ए,
हे हे
आपल्याला काय झेपणार नाही.
नाही नाही झेपणार ना.
याला सांग.
आपलं आपण काम करायला जाऊ, ह्याच्या गळ्यात लागू. हे हे तू एक काम कर, ह्याला असाच घेऊन जा.
हम्म काय
तात्या आरतीला गेलाय गे, गणपतीच्या आरतीला गेला आपल्या बरोबर.
गिरलाय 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 येता.
ह्याला घेऊन ये. आम्ही जात आहोत पहिला तिथं. आम्ही तात्याला सांगतो, तू ह्याला काय तर सगळं समजून ह्याला घेऊन ये.
चालेल चालेल येता.
येशील ना? आम्ही जात आहोत, आमच्या मागून येऊ नको.
तर मुंबईकरा तुला काय असं बनवायचं आहे?
येस येस, डॉक्युमेंटरी डॉक्युमेंटरी.
काय तर चिमाट्या काय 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 शाप चिपटून टाक सगळं. डॉक्युमेंट बनवायचा आहे. मला काय जपणार का नाही आहे, माझ्या ह्याच्या वरून जात आहे. तुला जबरी माणूस देता, जबरी.
जबरी. हं.
त्याला सगळ्याचं सगळं कळतं.
वा,
हम्म सगळ्याचं सगळं कळतं असा आमचा तात्या गावकार आहे.
तात्या गावकार.
तात्या गावकार आहे.
येस, कुठे असतील आता?
तो आता गणपतीची आरती करतो असेल.
आरती. चला जाऊया काय?
हा जाऊया,
येस.
चला वाजवा.
असं सांग. गावात कोणी तुला विचारलं ना आमच्याकडं कोण आहेस बा, तर सांगायचं मी भेंडारलेला आहे.
हा,
म्हणजे त्यांना एकुशी एकुशी म्हणतात त्याला.
हँडारलेला. काय कोणाची खुशी?
कुशी नाही, जा दुनियेला नकोशी होत होता एकुशी एकुशी हा.
एकोशी. येस.
तर त्या साप भेंडारलेला होता, तर त्याला कोण काय हो पोरगी देई नाही.
हा.
पण आमच्या म्हातारीने त्याला सांगितलं नव्हतं, बाबा म्हणते तुझ्या अंगाला हलद लावल्याशिवाय मी काय डोलं मिटणार नाही.
वा, जबरदस्त.
म्हातारीने सांगितलं. माझ्या म्हातारीने बऱ्याच जणांची जुलवला होती.
हा.
मग असं करीत का आमच्या म्हातारीच्या जीवावरच आपला जगत होता. आणि आमच्या म्हातारीने खैरीशी लांबच्या नात्यातली एक पोरगी शोधून त्याच्यासाठी काढला.
ती पण भेंडारलेली होती.
ती पण भेंडारलेली होती, बरोबर, एकोशी होती होय लागला बरोबर.
एकोशी.
तर ती पण भेंडारलेली होती. तर म्हातारी म्हणते उगाच कसा इकडे तिकडे लांब करता वाय, आपल्या तर अंगण्यात आमच्या अंगण्यात हलद लावून मोकला करायचंय हल्दीचा कार्यक्रम.
वा, हळदीचा कार्यक्रम.
मग दोघांना पण घेतलेलं होतं हलद लावायला.
हा.
आणि पोरीकडच्या करवल्या आल्या आणि आमच्या पोरग्याला हलद लावायला घेतली.
येस.
जाग्यावर गाणं रचली, जाग्यावर गाणं काय बघशील, जुनवट जुनवट कसं ये, जुनवट जुनवट कसं ये.
जागेवर.
दुसरी तिला विचारले, तुला काय ठाव ग बये, तुला काय ठाव ग बये. पहिली तिला सांगे, हलद लावताना हलद लावताना हात लागतोय, हलद लावताना हलद लावताना हात लागतोय.
वा तात्या, जागेवर गाणं.
वा काय वा, आमच्या पोरग्याला त्या जुनवट म्हणाल्या.
हा.
मग आमच्या करवल्या पण काय ऐकतात काय, त्यांनी शेले त्यांनी पण लगेच हलद घेतली आणि पोरगीला लावायला गेल्या.
चॅलेंज. हा. हा.
काय म्हणे, तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, काय लाल, कपालाचं कुंकू लाल, कपालाचं कुंकू लाल.
काय? वा तात्या, क्या बात है, जबरदस्त.
हेनी घालल्याबरोबर त्यांनी परत सुरू केली, तुमचं लोंब आमचं लोंब, तुमचं लोंब आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकातलं मोती लोंब, नाकातलं मोती लोंब.
हा हा. वा तात्या, जबरदस्त. तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा, क्या बात है.
होई भानगड व्हायला लागला. आमच्या म्हातारी मध्यस्थी केला आणि दोघी म्हणला पिटलला. आधी म्हणते ह्यांचं झुलत नाही तर झुलवलं आणि तुम्ही कुठे भानगडी करता वाय. आणि त्याचं लग्न झालं. पण आता कशी झालेलं आहे, हे गाणी म्हणणाऱ्या बायका राहिलेल्या आहेत. नवीन पोरींना काय हा मोबाईल मध्ये गुरपाटलेला त्या त्यांना काय झेपत नाही. हो हाय तर हाय, नुसता आता मोबाईल घेऊन किचवळीत असतात, वर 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 कच्च्या बदाम कच्च्या बदाम कशा करत असतात. सूद नाही हो, बाजून कोण गेला तरी. अहो आता वटी भरायची करवल्यांची म्हणजे पंचायत येते. हे घाललं जीनची पॅन्ट, ह्यांची आता वटी भरायची कशी? मग शेवटी बायका
आज
वा, जबरदस्त.
शाबास
तर ते गेले का बरोबर?
गेली तर पुढे जाऊ दे.
जो मला स्वर्गात का लावायची आता, जो मला स्वर्गात का लावायची आता.
हा.
हा
तेव्हा मला तोरण लावायचे असतात, तेव्हा माझी सीटी अशी उभी असतात.
हा शाबास.
तात्या, नारद मुनींची शेंडी कुठं आहे?
हा ती आत गुंडून ठेवली, तुला काय करायचंय? अडवू लोक सांगितलं ना. चल चालू चालू कर चालू कर चालू कर.
Yes, sorry sorry.
जेव्हा मला भूताला वर लावायचे असतात, तेव्हा मला भूताला वर लावायचे असतात, तेव्हा मला भूताला वर लावायचे असतात, तेव्हा मला भूताला वर लावायचे असतात.
शाबास. हा आता लाव काय तिकड.
चौदा चौदा तेव्हा मला भूताला वर लावायचे असतात, तेव्हा माझी बेंबी रिव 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 रिव.
जबरदस्त.
तात्या,
काय आलं?
अनेक संगीत नाटकं पण मी बघितली, पण कोणताही नारद बेंबी रेरीव ते म्हणत नाही.
हा
तात्या आमची रिव रिव ते
हा आला फेल इकडं, आम्ही सांगू का?
कोकणात येस, स्वतःची बदलायची ना, रिवरिव ती
शाबास. हा
मी रिव रिव दे, तुम्ही पाजू नका आपलं.
ऐक. आणि मग आमचा नारद कल लावायला निघून जातो ना कसा?
कसा?
नाम तुझे रे नाम तुझे रे नाम तुझे देवा नारायणा.
तात्या, गणपती बाप्पांबरोबर हे कोण आलेले?
हा वय आमचा संकासूर
संकासूर. त्यांची जीभ का बाहेर आली?
तुला खायला आलेले. मग आमचा गणपती नृत्य करतो ना कसा?
कसा?
बोला सभापती गणपती नाचत पायात घुंगूर वाजत. बोला पायात घुंगूर वाजत सभापती गणपती नाचत.
वा तात्या, जबरदस्त. कोकणची लोककला, लोकसंगीत, अकरी झोप मरणाच्या बाहेर व्यापार, क्या बात आहे.
अकवीस सौ मरणाच्या बाहेर व्यापार. आणि मग आमच्या नमनामध्ये येतात त्या गवलनी.
गवळणी तात्या,
सोळा सहस्र तीनशे साठ गवलनींचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो.
सोळा सहस्र तीनशे साठ एवढ्या गवळणी येणार.
हा, आज या ठिकाणी व्हाया टेजवर येणार, एवढ्या गवलनी येणार आहेत म्हणून व्हाया मंडळानं ह मोठा टेज बांधला.
येऊ दे. वा वा, क्या बात आहे.
मग काय आज तेवढे आहे एवढेच ना गवलनी. आणि मग आमच्या गवलनी येतात ते कशा?
कशा?
काजळ नयनी कुंकू कपाळी,
आहा
काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले अगराधाही, मथुरेच्या बाजाराला चालले.
आहा, क्या बात आहे.
काजळ नयनी कुंकू कपाळी,
वा तात्या, काय गवळणी दिसतंय.
हा हा
नामदेवराव, हे दृश्य कोकण रेल्वे सारखं आहे.
हा
पुढे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे मांडवी एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, याचा उडवू काय?
हा
उडव उडव.
काय?
डांबा डांबा उडवू काय?
हा
तात्या, हे डांबा उडवलं काय?
त्यांना केलेलं आहे, त्यांचा उडायला दिसतोय. त्या उडवल्यावर कळेल तुला काय उडतंय त्या कशा.
सॉरी सॉरी.
ए बा, त्यांच्या दिसण्यावर जाऊ नको, नाहीसा करून टाकतील जागेवर तुला.
येस.
आणि जरा बाई माणसाला का उभं राहा. हा बाई माणूस, होय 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 होय, थांब थांब.
काय कसं बाई माणसासारखं राहा.
तात्या,
हा
ही बाई माणसं नाहीये.
आ ही बाई माणसाच आहे, पण आज माणसा बाई आहे. कसं आहे, लांबडी मिरची असते ती तिखट नसते, मडगी असते ना लवंगी म्हणतात ती तिखट असते.
येस. हम्म. येस.
हे सगळे मडगं आहे, जास्त नादास लागू नको.
मडग म्हणजे?
तुझा खडग बांधतील तेव्हा कळलं तुला. बाई बाई माणसासारखं उभं राहा, लोकांना कळता कामा नाही दिवसा खणीवर जाता होतो तुम्ही.
ए
म्हणजे बाई माणूस जरा नाजूकपणा आणा रे.
आतमध्ये शिजलंय.
होय होय थांब. होया सगळ्या आमच्या गवल्यानी मथुरेच्या बाजारात निघाले, पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
येस. मग कशाला आलेल्या ह्या?
घ्या घ्या नाहीसा करा त्याला. मी पण वैतागलोय रे, सारखं पेसले पेसणं पेसणं.
Sorry sorry.
Sorry काय टाकीन पालका पाडून.
तात्या, हे फालका पाडून काय?
का पाडल्यावर कळेल तुला. डांबा फुडणं पडतो, फालका मागणं पडतो.
सॉरी. Yes yes.
Yes yes सगळं येस. म्हणून मग रस्ता दाखवण्यासाठी त्या आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
म्हातारी आणि मावशी
आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी?
कशी?
ग मावशी ग मावशी. मावशीचे फॅन बघितले तिकडे.
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
आता आल्यावर बघ. आणि मग आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी.
हा, क्या बात है.
रडतय रडतय बाल माझं रडतय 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 बाल माझं रडतय
वा वा तात्या, नऊवारी साडीतली.
काय थरसारखी दाढी ठेवली आहे. अरे ओळख लागते तुला.
कोण कुठे?
ओळखू दे काय ओळखू दे.
अरे तात्या, आपल्या मंडळाचं एक बिलाट आणतोस तू.
हा होय आणतो ना पण.
अरे तो पहिलं हो भद्रवतात.
हा.
अरे राहायला का धार राहणार आहे काय?
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा कालचा कार्यक्रम होता आणि खूप सुंदर कार्यक्रम होता. सचिनदा नव्हता, कामानिमित्त सचिनदा मुंबईला गेलेला, त्याच्यामुळे कालच्या कार्यक्रमामध्ये सचिनदा नव्हता. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि तुम्हाला पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छोटे छोट्या क्लिप मी लावलेल्या आहेत, तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.